यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. EVM पडताळणीसाठी पुण्यामध्ये सर्वाधिक अर्ज आले आहेत. पुणे जिल्ह्यातून सर्वात अधिक उमेदवार पुढे आहेत. पुण्यातील अकरा पराभूत उमेदवारांनी पैसे भरले आहेत. तर ईव्हीएमच्या पडताळणीसाठी पैसे भरल्याचं कळतं. उमेदवारांना मतदान यंत्राच्या पडताळणीसाठी खरं तर निवडणूक आयोगाकडून स्वतंत्रपणे तारीख आणि वेळ देखील निश्चित करून दिली जाणार आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत, ते आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती,
नक्कीच वर्षा, आपल्याला जसं माहिती आहे की अख्ख्या राज्यभरात हे ईव्हीएमचं जे प्रकरण आहे ते दिवसेंदिवस तापत चाललेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे ईव्हीएमची पडताळणी करण्यासाठी जे पैसे भरले जातात त्याच्यामध्ये सर्वाधिक उमेदवार हे पुणे जिल्ह्यातून आलेले आहेत.
हम्म
आणि जवळपास अकरा उमेदवार आहेत ज्यांनी ईव्हीएमच्या पडताळणीसाठी पैसे भरलेले आहेत आणि पुणे शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप जे हडपसर मतदारसंघातून उभे होते, तसंच अशोक पवार शिरूरमधून, रमेश बागवे, सचिन दोडके हे असे काही जे प्रमुख नावं आहेत ते आपल्याला सातत्याने आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत.
हम्म
आणि त्यांचं असं देखील म्हणणं आहे की इस्रायली पद्धतीने किंवा इस्रायली टेक्नॉलॉजीचा वापर करून हे EVM हॅक करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची मागणी आहे की ईव्हीएमची पडताळणी केली जावी.
हम्म
तर आता त्यांनी पैसे तर भरलेलेच आहेत, पण आता निवडणूक आयोगाकडून एक निश्चित पडताळणीसाठी तारीख आणि वेळ निश्चित करण्यात येणार आहे आणि तेव्हा नक्की कळेल की ईव्हीएमची पडताळणी केल्यानंतर काय निष्पन्न होतं.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढची.